श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर स्वामी भक्तांनो पहा, संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे दहा शुभ संकेत. आता हे शुभ संकेत कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असे कोणते शुभ संकेत आपल्याला संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते? भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, पशु, पक्षी, वनस्पती यांच्याद्वारे काही संकेत मिळतात. ही चिन्हे, हे संकेत समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील ते बदलू शकतात. या चिन्हांद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का, त्याच्यासोबत कोणीही कोणतीही अशुभ घटना घड घडवणार आहे का, या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळत आहे. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल, परिस्थितीबद्दल, समस्येबद्दल, अडचणींबद्दल आधीच माहिती कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो ती टाळूही शकतो. आज आपण अशा प्राण्यांबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपल्या चांगल्या वेळेबद्दल आधीच संकेत सांगतो. तो प्राणी दुसरा तिसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते, ती आधीच संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला त्या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायलाही विसरू नका. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, परंतु व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर जाणार नाही. एक नंबर म्हणजे जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी पिले तर ते खूप शुभ मानले जाते. आपण सर्वांनी ऐकलेच असेल की अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी पिले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे.
असे समजा असे म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. म्हणजेच तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढही होईल. जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलणार असल्याचे शुभ लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात याचे हे लक्षण आहे. दोन, जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलवून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही. तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. स्वामी भक्तांनो, जर तुमच्या घरात मांजरं आली आणि भांडायला लागली तर याचा अर्थ काय? लवकरच तुमच्या घरात मोठं संकट, समस्या येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होणार आहे. तुमच्याशी मोठा वाद एखाद्या व्यक्तीचा होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्यात भांडणाचे वातावरण देखील असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडणे करून देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडण करत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडणं होण्याची शक्यता निश्चितच आहे असे तुम्हाला दिस दिसले तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. <clears throat> यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरातील नात्यांमध्ये निश्चित दुरावा येऊ शकतो. तीन, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर ते देखील एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचा जे काही तुम्ही ब्रीदिंग करता ते मोजा. एकोणीस श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या, एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल. असे म्हणतात जे काही वाईट घडणार होते ते टळेल आणि तुमच्या कामावर सुरक्षितपणे जाऊ शकाल. तुमच्या कामाच्या ठिकाणी व्यवस्थित पोहोचू शकाल. चार, मांजराचे रडणे. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी खूप अशुभ लक्षण मानले जाते, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे. कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशा वेळी जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि जर एखादी मांजर तुमच्या घरी येऊन कंटिन्यू रडत असेल, लगेच तिथून तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तुमची मांजर का रडत आहे याचं कारण शोधा आणि ती मांजर आपल्या घरातून दूर हकलवून लावा. जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. जी काही निगेटिव्ह शक्ती, वाईट बाधा असेल तीही तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडण्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे, ओरडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध राहा आणि तेथून तुम्ही पळ काढा. पाच, जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानले जाते. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ असे मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला प्यायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवरती, शिखरावरती निश्चित चढाल. तुमच्या घरात धनसंपत्तीचा ओघ अवश्य वाढेल. सहा, जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदासपणे बसते तर ते तुमच्या घरासाठी अति अतिशय शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते खूप अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत घेऊन येत नाही. ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हकलवून लावा. तसेच ताबडतोब तुमच्या घरातील मंदिरात किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा की हे माता भगवती, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते तू दूर कर. हे माता भगवती, आमच्यावरती जे काही संकट येणार आहे ते तू दूर कर. घरात मांजर येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या, दुःख येणार आहे. काही वाईट घटना तुमच्या कुटुंबासमवेत किंवा तुमच्या समवेत घडू शकते. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे. सात. जर एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले, ओरखडले तर हे चांगले संकेत मानले जात नाही. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची दाट शक्यता आहे. अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान महाराजांच्या मंदिरात किंवा कालभैरव महाराजांच्या मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा, प्रसाद अर्पण करा, खऱ्या मनाने प्रार्थना करा. तुमच्याकडून वाईट काळ जो तुमच्यापर्यंत येणार आहे तो निश्चित टळेल आणि संभाव्य त्रासही कमी होईल. आठ. स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला एखादी मांजर आरामात कोणत्याही शांत अवस्थेत बसलेली दिसेल, शांत आणि आनंदी दिसेल, तर हे लक्षण आहे की तुमचे प्रलंबित काम आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि जीवनात चांगले परिवर्तन घडेल. तथापि काही अशा गोष्टी मानल्या जातात, जसे की जर तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजरी भांडताना दिसल्या तर ही चिन्ह चांगली मानली जात नाहीत. परंतु या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणे हे आपल्यासाठी आनंद आणि यशाचे लक्षण आहे. नऊ. मांजर हा सर्वभक्षी प्राणी आहे. तो मांस आणि हिरव्या भाज्या म्हणजे शाकाहारी दोन्हीही खाते. मांजराने तुमच्या घरात मांसाचा तुकडा आणून टाकला, मग तो उंदराची मांस असो व अन्य कोणाचेही असो, ते अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो. तुमच्या कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडू शकते, याचे हे लक्षण आहे. ही एक चेतावणी मानली जाते की आपल्याला सावध राहणे अशा परिस्थितीत गरजेचे आहे. कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो आणि घराच्या सुरक्षतेसाठी काही उपायही करू शकतो. हे लक्षण असे आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तुम्ही तत्पर असाल. दहा. जर सकाळी तुमच्या घरात मांजर आले आणि येताना मांजर दिसले तर ते खूप शुभ समजले जाते. हे शुभ चिन्ह मानले जाते. सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते. कधी ते दूध पिते तर कधी काही बिघडवते, काही सांडवते. पण जर पहाटेच एखादी मांजर तुमच्या घरात येताना दिसली तर याचा अर्थ देवाने तुम्हाला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली आहे. तुमच्या सभोवतालची सर्व निगेटिव्ह ऊर्जा नाहीशी होत आहे आणि पॉझिटिव्ह ऊर्जेचा प्रभाव तुमच्या घरात वाढत असल्याचे हे लक्षण आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ मानला जातो. म्हणजेच तुमची रखडलेली कामेही आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमचे आयुष्य चांगल्या दिशेने पुढे जाईल. निश्चित तुम्हाला आज जी काही मी माहिती सांगितली ती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.